नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आठवडी बाजार व खाद्य महोत्सव कार्यक्रम विशेष. विद्या मंदिर शाहूनगर रेंदाळ शाळेमध्ये आठवडी बाजार व विविध खाद्यपदार्थ प्रदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. प्रमुख पाहुणे यांचे स्वागत व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य यांचे मार्फत करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सीताराम मोरे सर यांनी केले. आठवडी बाजार कार्यक्रमाचे उद्घाटन रेंदाळगावच्या माजी सरपंच व शाळा व्यवस्थापन समिती सदस्या सौ अश्विनी कांबळे मॅडम यांनी फीत कापून केले, तर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सदानंद तांबे यांनी श्रीफळ वाढवले. खाद्य महोत्सव कार्यक्रमाचे उद्घाटन भागातील ग्रामपंचायत सदस्या सौ स्वाती सादळे मॅडम व सौ अनिता शिंगे मॅडम यांचे हस्ते झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी विकण्यासाठी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले. विविध प्रकारच्या भाज्या, अन्नपदार्थ याची प्रमुख पाहुणे, व्यवस्थापन समिती सदस्य, पालकवर्ग, विद्यार्थी व परिसरातील नागरिकांनी आस्वाद घेतला. खाद्यपदार्थ परीक्षक म्हणून हुपरी केंद्राचे केंद्र समन्वयक श्री राजीव कोरे सर व केंद्र शाळा मुख्याध्यापिका सौ मृणालिनी शिंदे मॅडम यांनी काम पाहिले. विविध खाद्यपदार्थ परीक्षण करून 3 क्रमांक काढण्यात आले. प्रथम क्रमांक सौ वैजयंती महाजन काकी, पदार्थ बाजरीचा पुलाव. द्वितीय क्रमांक अश्विनी जनार्दन महाजन, पदार्थ बीट व गाजर बर्फी. तृतीय क्रमांक सौ काजल प्रमोद तपकिरे व सौ माधुरी जंबू ऐवाळे, पदार्थ दही धपाटे. क्रमांक प्राप्त माता पालकांचे मान्यवरांचे हस्ते अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन शाळा व्यवस्थापन समिती, शाळेतील अध्यापक श्री जनार्दन कांबळे सर, श्री हिंदूराव दाभाडे यांनी केले, तर आभार श्री दीपक ढोणे सर यांनी मानले. कार्यक्रमास भागातील ग्रामपंचायत सदस्या, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सदानंद तांबे, सदस्य श्री संजय खानविलकर, श्री अमोल बोरगी, सौ वैशाली शिंदे, महाजन काकी तसेच सर्व सदस्य, अंगणवाडी सेविका सौ वैशाली कांबळे मॅडम, सुजाता शिंगे मॅडम, पालकवर्ग, भागातील शाळांचे मुख्याध्यापक श्री वीर सर तसेच अध्यापक श्री घाटगे सर, श्री मनकापुरे सर, श्री संदीप कांबळे सर, सर्व विद्यार्थी उपस्थित होते. रेंदाळ प्रतिनिधी संतोष शिंगे.